नवीन चष्म्याचा विचार करताय? नवीन स्टाईल पाहिजे, ब्रँडेड पाहिजे आणि परवडणारं पाहिजे तर आजच भेट द्या चष्मा गृहाला. येथे तुम्हाला मोफत डोळे तपासणी करून मिळेल. ज्येष्ठ नागरिकांसाठी एकोणतीस टक्के सवलत, पोलराइज सनग्लासेस चाळीस ते पन्नास टक्के सूट, लहान मुलांसाठी असंख्य फ्रेमच्या व्हरायटी. मिरजमध्ये सर्वात जास्त चष्मा फ्रेम्स व्हरायटी. लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत चष्मा मिळण्याचं एकमेव ठिकाण चष्मागृह. आजच भेट द्या. आमचा पत्ता सत्याऐंशी टॉवर, हिरा हॉटेल चौक, मार्केट रोड, मिरज. मोबाईल नंबर सात शून्य तीन शून्य सात आठ पाच सात पाच सात.
भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं त्यागमूर्ती माता रमाईंना जयंती दिनी अभिवादन. माता रमाई भीमराव आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. भारतीय बौद्ध महासभा सांगली जिल्हा पूर्व यांच्या वतीनं विश्वशांती बुद्ध विहार, श्रमिक नगर, सांगली या ठिकाणी त्यागमूर्ती माता रमाई यांना जन्मदिनाच्या निमित्तानं वंदन करण्यात आले. यावेळी वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियनचे पश्चिम महाराष्ट्र महासचिव प्रशांत वाघमारे तसेच जिल्हाध्यक्ष रुपेश तामगावकर यांनी मनोगत व्यक्त केले. तसेच सरचिटणीस संजय कांबळे यांनी माता रमाई यांच्या जीवनावर गीत सादर केले. यावेळी कोषाध्यक्ष विशाल कांबळे, वंचित बहुजन माथाडी जनरल व ट्रान्सपोर्ट कामगार युनियनचे संपर्क प्रमुख संजय भूपाल कांबळे, हिरामन भगत, रत्न तोडकर, यशोदा माई बळखंडे, प्रियंकाताई धुळे, सचरेखाताई बळखंडे, जयाताई भगत, सुशीलाताई बळखंडे, सुप्रिया भगत, छाया धुळे आदी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
कष्टान बाई तिनं नटविला संसार, विकुनिया डोहऱ्या लागे हातभार. तुमच्या ठाई संसाराची घाई पाहिली, तुमच्या ठाई संसाराची घाई पाहिली, रमाई तुझ्यावरची साय पाहिली, रमाई तुझ्यावरची साय पाहिली. ज्ञानसागराला ज्ञानाची भरती, ज्ञानसागराला ज्ञानाची भरती, शिकविल साहेबाला केली इच्छा पूर्ती. ज्ञानसागराला ज्ञानाची भरती, ज्ञानसागर.